नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा, तुम्ही गुन्हा दाखल करा, माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला ना ही धमाची भाषा वापरायची नाही, माझ्यावर गुन्हा दाखल करायचा, माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाई म्हणजे अरे द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते. अहो हे बघा, तयार आहे, गुन्हा दाखल करून घ्या आला. आणि मी बी काय गुन्हा दाखल करतो ते बी बघा, मला चॅलेंज करू नका कोण. चला हो, घ्यायचं आहे, चला.
सोलापूर शहरातील अतिक्रमण विरोधी पथकाचे अधिकारी श्री बनसोडे यांनी बेगमपेठ परिसरात धडाकेबाज कारवाई करून शिवसेना संपर्क कार्यालयासमोरचे अतिक्रमण काढून टाकले. मात्र पत्र्याच्या शेडमध्ये उभारलेल्या शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाला परवानगी असल्याने त्याला हात लावला गेला नाही. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी आणि बनसोडे यांच्यात शाब्दिक चकमक होण्यासह हप्ता गोळा करण्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. शहरातील वाढत्या अतिक्रमणावर नियंत्रण मिळवण्यासाठी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आज बेगमपेठेत धाड टाकली. शिवसेना संपर्क कार्यालयासमोर पेवर ब्लॉक्स आणि नामफलक असलेल्या जागेवर कारवाई करण्यात आली. या पेवर ब्लॉकचा वापर नागरिक फुटपाथ म्हणून करत होते. मात्र बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने जेसीबी मशीनच्या साहाय्याने ते पूर्णपणे उखडून टाकले. कार्यालयाच्या मागे असलेल्या सिमेंट गोडाऊन आणि पत्र्याच्या शेडवर मात्र कोणतीही कारवाई झाली नाही, असा आरोप शिवसेना कार्यकर्त्यांनी केला आहे. कारवाई दरम्यान शिवसेनेचे पदाधिकारी आणि बनसोडे यांच्यात तीव्र शाब्दिक वाद झाला. कार्यकर्त्यांनी बनसोडे यांच्यावर फक्त निमित्त असल्याचा आणि मागे वेगळा हेतू असल्याचा आरोप केला. तसेच हप्ता गोळा करण्यासाठी ही कारवाई केली जात असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. यावर बनसोडे यांनी स्पष्ट भूमिका घेतली. शासनाने दिलेला आदेश आहे, मी कोणालाही घाबरत नाही, वाटल्यास माझ्यावर गुन्हा दाखल करा, असे सांगून ते ठाम राहिले. कारवाईवेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अतिक्रमण काढताना बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. परिसरात काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपाने वाद वाढला नाही. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले असले तरी बनसोडे यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. नागरिकांमध्ये बनसोडे यांच्या या कारवाईचे कौतुक होत आहे.
तोडून टाक रे गाडी, गाडी तोडायला माल बी देऊ नको, ते माल पण देऊ नको. हे आते आते आम्हाला सांगू नका. ए माल पण देऊ नको रे, ते अजिबात देऊ नको.
तुम्हाला पण देऊ नका याला. हे सहकार्य करायला म्हणजे जास्तच करायला का? चला चला, दुसऱ्याच्या ताटातलं बघायला स्वतःच घाण काढायची नाही. दुसऱ्याचं काय घेणं त्यांना, आम्ही करतो ना कारवाई. चला, याला माल पण देऊ नको. यांच्याकडून तुम्ही बाईट घ्या, माझ्याकडून बाईट घेण्यापेक्षा आमच्या वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठाकडून बाईट घ्या.
मग आता सांगितल्याप्रमाणे आठ दिवसात होईल कारवाई.
शंभर टक्के आम्ही ते अभिप्रायासाठी पाठवलेलं आहे.
हां,
अभिप्राय आल्यानंतर कायदेशीर जी कारवाई करायची ते आम्ही करतो. त्यामध्ये लोकांनी संभ्रमात राहू नये आणि संभ्रम निर्माण पण करू नये. आम्ही दिले गरिबावर कारवाई व्हाली, श्रीमंतावर होईना. आम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाही. महानगरपालिकेच्या जागेवर किंवा फुटपाथवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण थोडा वेळ लागेल, आठ दहा दिवस वेळ लागते, पण कारवाई शंभर टक्के सोलापूर शहरामध्ये होणारच.
परंतु साहेब तुम्ही आत्ता आलात, काही जॉईनिंग झाली, परंतु हे गेल्या दीड ते दोन वर्षापासून हे रस्त्यावर अतिक्रमण आहे, मग महापालिकेला दिसलं नाही का हे अतिक्रमण?
ते आता मी त्याच्यावर बोलू शकत नाही, प्रशासन त्यांचं काम करते. आता मी बी आलोय, आता ते होईल, तुम्ही म्हण तुमच्या तक्रारीचं निवारण होईल.
महानगरपालिकेकडून अतिक्रमणाच्या नावाखाली एक बोगस कारवाई केली गेली. वास्तविक पाहता इथं फार मोठा उकिरडा होता. या स्मार्ट सिटीमध्ये सोलापुराला लाजवेल एवढा घाणेरडा इथं उकिरडा होता. तिथली साफसफाई करून आमच्या शिवसेनेच्या शाखेच्या वतीनं इथं स्वखर्चाने पेवर ब्लॉक टाकले होते, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा फुटपाथ म्हणून वापर व्हावा आणि इथली दुर्गंधी नाहीशी व्हावी म्हणून स्वखर्चाने शिवसेनेच्या शाखेने हे पेवर ब्लॉक टाकून इथल्या लोकांना लोकांची दुर्गंधी दूर केली होती. येणाऱ्या जाणाऱ्या चांगला मार्ग करून दिला होता. वाहतुकीला अडथळा असणारं हे सिमेंटचं गोडाऊन इथे पाठीमाग हे सोलापूरचे मोठे उद्योगपती गेल्या अनेक वर्षापासून यांच्या विरोधात तक्रारी आहेत. एल टाईप यांनी रस्त्याला दोन्ही बाजूने अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. अतिक्रमणाची कारवाई कोणावर व्हायला पाहिजे? ज्या ज्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे, ज्याचा रस्त्याच्या वाहतुकीला अडथळा आहे, अशा ठिकाणी अतिक्रमणावर कारवाई झाली पाहिजे. परंतु तसं न करता चांगले शिवसेना शाखेच्या वतीनं पेवर ब्लॉक टाकून इथली दुर्गंधी दूर केलेली, येणार जाणाऱ्या माणसाला फुटपाथ म्हणून चांगला वापर होणारा असं ठिकाण महानगरपालिकेने केलेली कारवाई ही शंभर टक्के चुकीची आहे. इथं लोक हातगाडा, परवानधारक हात हात हातगाडा घेऊन आपलं उपजीविका चालवतात, त्या लोकांवर अतिक्रमणाच्या वतीनं कारवाई केली जाते. महानगरपालिका ही चुकीच्या पद्धतीने कारवाई करत आहे. ह्याच्या पाठीमागं, उंबाशींच्या पाठीमागं बोलवता धनी कोणीतरी आहे, तो शोधला पाहिजे. आणि हे सगळे जे सगळं प्रकरण आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर ठेवणार आहे. तुम्ही अतिक्रमणावर कारवाई केली पाहिजे ही बाब एकदम योग्य आहे, पण इथं दोन बाजू आहेत. अतिक्रमण केलेला पत्र्याचं शेड समोर सिमेंटचं गोडाऊन म्हणून ते लोणावत वापरतात, परंतु त्याच्याकडे अजिबात नाही. इथं आजूबाजूला सगळे सगळे पार्किंग मध्ये दुकानं थाटून बसलेले आहेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना लाखो रुपयाचा हप्ता या सगळ्या गोडाऊन मधून जातो, हे जे काय पार्किंग आहे, त्या पार्किंगचे जे काय त्यांनी दुकान बनवले आहेत, गोडाऊन बनवलेले आहेत, ह्याचे सगळेचे सगळे हप्ते महानगरपालिकेचे अधिकारी इथे खातात आणि एक चांगलं सुशोभीकरण करण्याचं काम मुस्ताकभाई यांच्या वतीनं, शिवसेना शाखेच्या वतीनं केलं होतं. ते शिवसेनेचा फलक देखील आज इथल्या महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने काढलेला आहे. तर संबंधितांच्या विरोधात आमची तक्रार तर असणारच आहे, परंतु हे झालेल्या ह्या जे हे जे कारवाई झालेली आहे ही शंभर टक्के चुकीची आहे. आम्ही महानगरपालिकेचा आणि आयुक्तांचा ओंबासेंचा इथे निषेध करत आहोत.
सलगर साहेब, ही कारवाई केली जात नाही असं का वाटतं?
हे मोठे लोणामध्ये.